जळगावमध्ये झालेल्या रेल्वे दुर्घटनेनं महाराष्ट्र हादरला. पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरली आणि प्रवाशांनी उड्या मारल्या. समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसच्या धडकेमध्ये 13 प्रवाशांचा मृत्यू झाला, तर 25 प्रवासी जखमी झाले. त्यांच्यावर पाचोरा आणि जळगाव येथील विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. त्या सर्वांची प्रकृती आता धोक्याबाहेर असल्याचं प्रशासनाने सांगितलंय. हा अपघात नेमका कसा घडला, या अपघातासाठी नेमकं कोण जबाबदार आहे, असे अनेक प्रश्न आता उभे राहत आहेत. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. बुधवार संध्याकाळची वेळ, जळगाव रेल्वे स्थानकावरून निघालेली पुष्पक एक्सप्रेस मुंबईच्या दिशेने प्रवास करत होती. पण 4:45 वाजताच्या सुमारास परधाडे स्थानकाजवळ येताच रेल्वेनं अचानक ब्रेक मारला. याचवेळी एका बोगीमध्ये आग लागल्याची अफवा उठली आणि आगीच्या भीतीमुळे प्रवाशांनी उड्या टाकल्या. पण समोरून येणारी कर्नाटक एक्सप्रेस या प्रवाशांसाठी काळ बनून आली. भरधाव वेगाने येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने अनेक प्रवाशांना चिरडलं, त्यात अनेकांचा जीव गेला. अपघातानंतर अनेक मृतदेह कर्नाटक एक्सप्रेसच्या खाली अडकून होते. 1.5 तासानंतर पुष्पक एक्सप्रेस पुढे निघाली, पण बंगळुरू एक्सप्रेस खालील मृतदेह बाजूला करण्याचं काम सुरू होतं. पोलिसांनी रेल्वे सुरक्षा दलानं बचाव कार्य तातडीनं सुरू केलं. जखमींना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. या अपघातामध्ये 13 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. यापैकी 9 पुरुष आणि 4 महिलांचा समावेश आहे. मृतांमध्ये मुंबईमधील 1, नेपाळच्या 3 आणि उत्तर प्रदेशातील 3 प्रवाशांचा समावेश आहे. तर अनेक जण गंभीर जखमी आहेत. या अपघाताची माहिती मिळताच मंत्री गिरीश महाजन घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी या सर्व परिस्थितीचा आढावा घेतला. नव्या वर्षातली ही पहिलीच भीषण रेल्वे दुर्घटना आहे. ही दुर्घटना ज्या प्रकारे घडली ते धक्कादायक आहे. चौकशीनंतर या अपघातासंदर्भात आणखीन काय माहिती समोर येते हे पाहणं सुद्धा आता महत्वाचं ठरणार आहे. दरम्यान जळगाववरून मुंबईकडे येणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसचा अचानक ब्रेक लागल्याने आगीच्या ठिणग्या उडाल्या. त्यावेळी डब्यामध्ये आगीची चर्चा सुरू झाली. गाडीतील प्रवाशांना एका चहा विक्रेत्याने आग लागल्याची माहिती दिली आणि प्रवाशांचा धीर सुटला. त्यामुळे प्रवाशांनी घाबरून परधाडे माहेजी दरम्यान भरधाव रेल्वेतून उड्या मारल्या. एका क्षणामध्ये होत्याचं नव्हतं झालं, अशी माहिती पुष्पक ट्रेनमधील जखमी प्रवाशांनी दिलेली आहे. यावेळी काही प्रवाशांनी गाडीतून उड्या मारल्या. दुर्दैवाने समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसची प्रवाशांना धडक बसली आणि या घटनेमध्ये अनेकांचा मृत्यू झाला. जखमींवर आता उपचार सुरू आहे. बाबा जाधव हे या घटनेचे प्रत्यक्षदर्शी आहेत. त्यांनी सांगितलंय की परधाडे स्टेशनच्या आधी ट्रेनचा ब्रेक लागल्यानं घर्षण झालं आणि आगीच्या ठिणग्या उडाल्या. त्यावेळी प्रवाशांनी उड्या मारायला सुरुवात केली होती. त्यामध्ये अनेक जण कर्नाटक एक्सप्रेसच्या खाली आले. सदर घटनेवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक्सवर पोस्ट करत प्रतिक्रिया दिली आहे. जळगाव जिल्ह्यातील परधाडे रेल्वे स्थानकाजवळ संध्याकाळी झालेल्या दुर्घटनेची माहिती आत्ताच मी प्रशासनाकडून घेतली आहे. आग लागल्याची अफवा पसरल्याने पुष्पक एक्सप्रेस मधून काही प्रवाशांनी शेजारच्या रुळावर उड्या मारल्यामुळे ही सदर दुर्घटना घडली आहे, अशी प्राथमिक माहिती मिळते. रेल्वेचे अधिकारी आणि त्यांची बचाव पथके देखील घटनास्थळी पोहोचताय. नक्की किती प्रवासी जखमी आहेत आणि मरण पावले याविषयी अद्याप आकडेवारी हाती आलेली नाही.
मात्र तातडीने बचाव पथकांनी जखमींना रुग्णालयामध्ये हलवले आणि योग्य ते उपचार करावेत अशा सूचना प्रशासनाने दिलेल्या आहेत, अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी दिली होती. देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवर याबाबत पोस्ट करत मृतांना श्रद्धांजली वाहिली. फडणवीस म्हणाले की जळगाव जिल्ह्यातील पाचोरा नजीक एक अत्यंत दुर्दैवी घटनेमध्ये लोकांचा मृत्यू झाल्याची घटना ही अतिशय वेदनादायी आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. यानंतर दुसऱ्या एका पोस्टमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना मदतीची घोषणा सुद्धा केली आहे. जळगाव जिल्ह्यातील दुर्दैवी अपघातातील मृतांच्या वारसांना 5 लाख रुपये आर्थिक सहाय्य राज्य सरकारतर्फे करण्यात येणार आहे आणि जखमींचा संपूर्ण खर्च सुद्धा राज्य सरकारच करणार आहे. जखमींच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, असं फडणवीस यांच्या एक्स पोस्टमध्ये म्हणाले आहेत.